Good afternoon, student. Now today we learn about the flowchart. Now our topic name is the flowchart. Our topic is the flowchart. So previous lecture we learned about the algorithm and you know about the algorithm. Algorithm is the step-by-step instruction we have need to write before coding or before programming. So algorithm is helpful for us to prepare our we get our solution from our algorithm. तर अल्गोरिदम जे आहे, तर अल्गोरिदम एक स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन असणार आहे आणि ते खूप हेल्पफुल आहे. जर तुमचा प्रोग्राम हा परफेक्ट असायला पाहिजे, बरेचसे प्रॉब्लेम आपल्याला त्याच्यामधनं सॉल्व्ह करता येतील, बरेचसे इन्स्ट्रक्शन जे आहे जे आपण स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये लिहू शकतो. तर असे अल्गोरिदम जर आपण परफेक्ट लिहिले तर अल्गोरिदमवरनं बरेचसे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला रिकवर करता येतील किंवा लॉजिक कसं इम्प्लिमेंट करायचं आहे प्रोग्रामिंगसाठी ते सुद्धा आपल्याला इझिली आयडेंटिफाय करता येणार आहे. तर अल्गोरिदमच्या पुढे काय करायचं, डायरेक्ट प्रोग्राम राईट करायचा का? मग आपण तुम्ही डायरेक्ट प्रोग्राम सुद्धा राईट करू शकता, but here some also tools given here, which is the flow chart, and today we learn about the flow chart and they are the symbols. So our subtopic name is the flow chart. So what is mean by the flow chart? कशाला म्हणायचं आपल्याला फ्लो चार्ट? त्याचा फ्लो चार्टचा यूज आपल्याला कशासाठी करायचा आहे आणि फ्लो चार्टचा पर्पज काय असणार आहे? मी नाही फ्लो चार्ट यूज केला तर काय होईल आणि यूज केला तर काय होईल, त्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहे, डिसॲडव्हान्टेजेस काय आहे, असे बरेचसे पॉईंट आहेत. तर आता बघा फ्लो चार्ट काय आहे. तर अल्गोरिदम सगळ्यांना समजलं असेल, पण जर अल्गोरिदम जर आला, तुम्हाला अल्गोरिदम लिहिता आला, अल्गोरिदम समजलं, त्याच्यावरनं फ्लो चार्ट ड्रॉ करणं खूप सोपं आहे. आता ड्रॉ करणं म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, correct? Flow chart is the pictorial representation. Flow chart कशाला म्हणायचं आहे? Pictorial representation. तर आपल्याला काय करायचं आहे, एक प्रॉपर डायग्राम ड्रॉ करायचे आहे, रिप्रेझेंटेशन करायचं आहे आणि हे रिप्रेझेंटेशन करण्यासाठी फ्लो चार्टसाठी आपल्याला वेगवेगळे सिम्बॉल्स प्रोव्हाइड करून दिलेले आहे आणि हे सिम्बॉल्स कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. तर बघा वेगवेगळे सिम्बॉल्स आहे, त्यामध्ये पहिला हा जो सिम्बॉल्स आहे हा सिम्बॉल इंडिकेट करतोय स्टार्ट. काही सिम्बॉल मी इथे ड्रॉ करते, आपण नंतर ते एक्सप्लेन करू. पहिला सिम्बॉल आहे स्टार्ट ऑर एंड. त्यानंतर सेकंड जो आहे तो आहे ॲरोज. सेकंडचा जो सिम्बॉल आहे तो आपल्याला दिलेला आहे ॲरो. त्यानंतर इनपुट आणि आउटपुटसाठी सिम्बॉल आपल्याला दिलेला आहे इनपुट अँड आउटपुट. त्यानंतर अजून दोन सिम्बॉल आहे. त्यानंतर हा आपल्याला सिम्बॉल दिलेला आहे प्रोसेससाठी एक सिम्बॉल दिलेला आहे आणि त्यानंतर डिसिजनसाठी एक सिम्बॉल दिलेला आहे, डिसिजन.
डिसिजनचा एक सिम्बॉल आहे. तर आता इथे बघा, असे सिम्बॉल्स आपल्याला यूज करायचे आहेत आणि सिम्बॉल यूज करून आपल्याला पिक्टोरियल रिप्रेझेंटेशन करायचं आहे, ज्यालाच आपण काय म्हणतो आहे, फ्लोचार्ट म्हणतोय, बरोबर. फ्लोचार्ट ड्रॉ करणं खूप सोपं आहे. तर आता बघा, फ्लोचार्टचे काही ॲडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस सुद्धा आहेत. फ्लोचार्ट ड्रॉ करणं खूप सोपं आहे. जर तुम्हाला सिम्बॉल माहीत असतील, अल्गोरिदम प्रॉपर असेल तर फ्लोचार्ट ड्रॉ करता येतो. फ्लोचार्टवरनं लॉजिक क्लिअर होतं, फ्लोचार्टमुळे ॲम्बिग्युटी रिड्यूस होते. परंतु ड्रॉबॅक असा आहे फ्लोचार्टचा, जर खूप लेंथी प्रोग्राम असेल तर फ्लोचार्ट ड्रॉ करणं डिफिकल्ट जातं. खूप लेंथी कॉम्प्लेक्सिव्ह जर दिलेला असेल तुम्हाला एखादा प्रॉब्लेम तर तो ड्रॉ करणं खूप डिफिकल्ट जातं. तर आता इथे काही सिम्बॉल्स आपल्याला दिलेले आहे आणि ह्या सिम्बॉल्सवरनं आपण इझिली फ्लोचार्ट ड्रॉ करू शकतो. आता बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की अल्गोरिदमला स्टार्टिंग आणि एंडिंगची स्टेप असते, तर सेम वे इथे फ्लोचार्टमध्ये सुद्धा स्टार्ट आणि एंडची स्टेट आहे आणि ती बघा कशाने इंडिकेट करायची आहे. रेक्टँगल पण राऊंडेड शेप असा रेक्टँगल आपल्याला दिलेला आहे, त्यांनी आपल्याला स्टार्ट आणि एंड इंडिकेट करायचं आहे. ॲरो म्हणजे फ्लो दिलेला आहे. पहिल्या स्टेपकडनं मला दुसऱ्या स्टेपकडे यायचं आहे, त्यासाठी मला ॲरो हा सिम्बॉल यूज करायचा आहे. त्यानंतर इथे बघा, इनपुट आणि आउटपुटसाठी आपल्याला एक सिम्बॉल दिलेला आहे. त्यानंतर रेक्टँगल आपल्याला प्रोसेससाठी दिलेला आहे, डायमंड सिम्बॉल आपल्याला डिसिजनसाठी दिलेला आहे आणि कनेक्टर म्हणून अजून एक सिम्बॉल दिलेला आहे. तर सर्कल आपल्याला कनेक्टर म्हणून यूज करायचं आहे, आपण सर्कल सुद्धा यूज करू शकतो. पुन्हा एकदा बघा, वेगवेगळे सिम्बॉल दिलेले आहेत. ज्या पद्धतीने आपण अल्गोरिदममध्ये इम्प्लिमेंट केलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला फ्लो चार्टमध्ये सुद्धा वेगवेगळे सिम्बॉल प्रोव्हाइड करून दिलेले आहे आणि हे सिम्बॉल यूज करून आपण इझिली फ्लोचार्ट ड्रॉ करू शकतो. बघा, फ्लोचार्टमुळे लॉजिक समजणं सोपं जातं, इम्प्लिमेंटेशन करणं सोपं जातंय. म्हणजे खूप सगळे ॲडव्हान्टेजेस आहे. जसे ॲडव्हान्टेजेस असतात तसं डिसॲडव्हान्टेजेस सुद्धा असणार आहे. जर डिसॲडव्हान्टेजेस असं आहे की खूप जर लेंथी प्रॉब्लेम असेल, खूप कॉम्प्लेक्सिव्ह प्रॉब्लेम असेल तर तो रिप्रेझेंट करणं डिफिकल्ट जातं, तिथे आपल्याला क्लिअरिटी मिळणार नाहीये. तर हे सिम्बॉल यूज करून आपण इझिली काय करू शकतो, फ्लोचार्ट ड्रॉ करू शकतो. तर आता आपण ते एक एक्झाम्पल बघणार आहोत. तर एक्झाम्पलमध्ये सगळ्यांना सिम्बॉल लक्षात आले, पण सिम्बॉल कसे असणार आहे तर आता मला सांगा, हा सिम्बॉल कशासाठी आहे, तुम्ही सांगायचं आहे हा सिम्बॉल कशासाठी आपल्याला ड्रॉ करायचा आहे, बरोबर आहे, कशासाठी, स्टार्ट आणि एंडसाठी, बरोबर ना. स्टार्ट आणि एंड आपल्याला ह्या सिम्बॉलने इंडिकेट करायचं आहे. इनपुट आणि आउटपुटसाठी बघा मला कोणता सिम्बॉल डिस्प्ले करायचा आहे, कोणता यूज करायचा आहे, हा सिम्बॉल यूज करायचा आहे. रेक्टँगलचा सिम्बॉल मला कशासाठी यूज करायचा आहे, प्रोसेसिंगसाठी. जे काही इनपुट आपण दिलेलं आहे त्या इनपुटवर जर प्रोसेसिंग अप्लाय करायचं असेल तर आपण रेक्टँगलचा सिम्बॉल यूज करू शकतो. डायमंड शेपचा जो सिम्बॉल आपल्याला दिलेला आहे तो सिम्बॉल आपण डिसिजन मेकिंगसाठी, म्हणजे ट्रू आणि फॉल्सच्या कंडिशन जिथे असणार आहे तिथे हा सिम्बॉल आपण यूज करू शकतो. आणि लास्टला एक सर्कल दिलेला आहे तो आपण कनेक्टर म्हणून, कनेक्टर म्हणजे जर खूप लेंथी फ्लोचार्ट असला आणि कुठेतरी जागा नाही आहे, एंड झालाय, मला पुढच्या पेजवर कंटिन्यू करायचं आहे किंवा दोन वेगवेगळ्या पेजवर असेल तर मी कनेक्टर म्हणून सर्कल यूज करू शकते. तर आपण सिम्पल एक प्रोग्राम बघणार आहोत. फ्लोचार्ट आपल्याला ड्रॉ करायचा आहे. Draw the flowchart for addition of two numbers. जो अल्गोरिदम आपण लिहिलेला आहे ॲडिशन ऑफ टू नंबरचा, तोच अल्गोरिदम तशाच स्टेप आपल्याला फ्लोचार्टमध्ये सुद्धा इम्प्लिमेंट करता येणार आहे. तर इथे बघा, draw the flowchart for the addition of two number. Addition of two numbers याच्यासाठी मला काय करायचं आहे, फ्लोचार्ट ड्रॉ करायचा आहे. आता बघा, पहिली स्टेप मला काय घ्यावी लागणार आहे, पहिली स्टेप कोणती लिहावी लागणार आहे? ऑब्व्हियसली पहिला अल्गोरिदम काय झालाय माझा, सॉरी फ्लोचार्ट स्टार्ट झालाय. तर मी काय लिहिलंय, स्टार्ट लिहिलंय. स्टार्टसाठी प्रॉपर सिम्बॉल आहे तो यूज करायचा आहे. त्यानंतर सेकंड स्टेपला मला काय करणं गरजेचं आहे, इथे ॲरो घेतलाय, ॲरो आपण फ्लोसाठी घेतो आहे. इनपुट आणि आउटपुटसाठी हा सिम्बॉल आहे. तर मला इनपुट काय द्यायचं आहे, read number A and B, read A and B. दोन नंबर मी रीड केले, बरोबर. आता माझ्याकडे नंबर आहे, ह्या नंबरवरनं मला काय करायचं आहे, त्या नंबरवर मला प्रोसेसिंग करणं गरजेचं आहे. आणि प्रोसेसिंगसाठी माझ्याकडे रेक्टँगलचा सिम्बॉल आहे. तर प्रोसेस मला काय करायची आहे, C is equal to A plus B. मला दोन्हींची ॲडिशन करायची आहे. तर ॲडिशन कुठे सेव्ह झाली, आता सी मध्ये सेव्ह झाली, बरोबर. त्यानंतर आता मला काय करायचं आहे, आउटपुट प्रिंट करायचं आहे. आउटपुट प्रिंट करण्यासाठी मला डिस्प्ले करण्यासाठी हा सिम्बॉल यूज करावा लागेल. अँड डिस्प्ले काय डिस्प्ले करायचं आहे मला, सी. आणि लास्टला काय करायचं आहे, एंड. एंडिंगसाठी पुन्हा एकदा काय येणार आहे, सेम सिम्बॉल स्टार्ट आणि एंडसाठी आहे. तर हा झाला माझा फ्लोचार्ट तयार. सगळ्यांना समजलंय? तर आता बघा, पुन्हा एकदा मी रिपीट करते. Here we draw the flowchart for the display addition of two number, and here we use the different symbols which have the given to our flowchart. Now first one is the start, and after the start we have need to read the two numbers A and B, and so we read here write read A and B. So we read the both number A and B. After that getting the two number, we have need to store addition A and B in the C variable, and finally we get the addition of A and B which is stored in variable C. So we can display the C. So here we display the addition of A and B and the lastly end. So this algorithm is very simple, very clear and very easy. So we can understand the we can understand the flowchart and draw the flowchart using different symbol. So flowchart means the pictorial representation. ते तुमच्या लक्षात आलं असेल, जो अल्गोरिदम मी लिहिला तोच अल्गोरिदम तशाच स्टेप मी फ्लोचार्टमध्ये ड्रॉ केलेला आहे. तर हा फ्लोचार्ट सुद्धा आपल्याला कोडिंगच्या अगोदर खूप महत्त्वाचा आहे, आपण तो इम्प्लिमेंट करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, फ्लोचार्ट इम्प्लिमेंट करू शकतो. पुढचं एखादं एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. पुढचं कोणतं एक्झाम्पल घ्यायचं, मॅक्झिमम मिनिममचं एक्झाम्पल घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये कंडिशन आहे तर कंडिशनचा फ्लोचार्ट कसा ड्रॉ करायचा आहे ते पण आपल्याला लक्षात येईल. तर आता बघा, पहिली स्टेप कोणती असणार आहे आपली? पहिली स्टेप आहे स्टार्टिंगची स्टेप, बरोबर? दिसते सगळ्यांना ब्लॅकबोर्डवरचं? मी स्टार्ट केलेलं आहे. म्हणजे मी चॉक चेंज करते म्हणजे दिसेल सगळ्यांना. स्टार्ट केलंय आपण. स्टार्टच्या स्टेप नंतर आता बघा मला सेकंड स्टेपला काय करणं गरजेचं आहे. The next one is the read A and B. Obviously we want to read the number A and B because we want to compare these number, which is the maximum and which is the minimum. So we have no how we check the number is maximum or minimum. So for that purpose we have used the operator less than or greater than operator. So first, if we use here diamond symbol, in diamond symbol we write if A greater than B. Here we write the condition in diamond symbol because the purpose of diamond symbol is decision making. So here we want to take the decision, what happening if A is greater than B or A is less than B. So what we want to do, if A is greater than B, so if this condition is true, then here we can display A is the maximum number. A is the maximum number, and if A less than B is false, then here we display the B is maximum. B is the maximum. And lastly, these both states are combined here and we end here this algorithm. End of the stop. So this algorithm by using the condition, very simple algorithm. So again we see here, first one is our starting step. After that we have need to read two number, A and B. Then we using here diamond symbol and write the condition if A is greater than B. The decision making symbol is useful for the true and false operation if we have the more than two conditions. If there is a condition, then we have used here a diamond symbol and we write here the condition if A is greater than B, this condition is true, then we know that A is maximum number, so we print here A is a max. If this condition is a false, then flow goes here and the print B is a max. And lastly we both these states are the combined here, stop. So we write, draw the algorithm, draw the flowchart for the simple and the Display addition of two number and maximum of the two number. So I hope you understand the flowchart and their symbols, their advantages, their disadvantages. We can write the flowchart for very different example. For example, we want to display the Fibonacci series, number in reverse order, prime number, natural number, addition of 1 to 100 number. जो कोणत्याही टाईपचा जर प्रोग्राम असेल तरी आपण त्याच्या अगोदर अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट इझिली राईट करू शकतो आणि त्याच्यावरनं आपण प्रोग्रामिंग राईट करायला आपल्याला खूप सिम्पल जाणार आहे. म्हणजे लॉजिक जे आहे ते लॉजिक आपल्या इथे क्लिअर होतं. तर हे जे काही टूल्स आहे, अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट, हे दोन्ही टूल्सचा यूज आपण प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट काय आहे किंवा कशा पद्धतीने आपण अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट यूज करणार आहे. ओके, तर आता मला सांगा, फ्लोचार्ट काय आहे किंवा फ्लोचार्टची डेफिनेशन काय आहे, कोणाला सांगता येईल? बरोबर आहे. फ्लोचार्ट म्हणजे काय? पिक्टोरियल रिप्रेझेंटेशन, डायग्रामॅटिकली रिप्रेझेंटेशन असणार आहे. ज्या स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिलेल्या आहे त्या डायग्रामॅटिकली आपल्याला रिप्रेझेंट करायच्या आहे. So flowchart is the pictorial representation. Okay, then advantages, disadvantages of flowchart. Yes, there is one disadvantages, number of disadvantages, but we focus on if your algorithm, if your example, if your problem is very complex or very big, then there is a difficult to draw the flowchart. So this is one of the disadvantages of the flowchart. And here we have given the number of symbols for start, for end, for process, then for input and then output, decision making, arrows and the circle. तर स्टार्ट आणि एंडसाठी सेम सिम्बॉल असणार आहे. प्रोसेसिंगसाठी आपल्याला रेक्टँगल दिलेला आहे. प्रोसेस म्हणजे जे व्हेरिएबल रीड केलेले आहे त्याच्यावर काहीतरी प्रोसेस अप्लाय करायची आहे. Then connector, connector जो आहे तो सर्कल आपल्याला कशासाठी यूज करायचा आहे? जर आपला नंबर ऑफ पेजेसवर जर फ्लोचार्ट येत असेल तर कनेक्टर आपण यूज करू शकतो किंवा फ्लो आपल्याला ऍडजस्ट करायचे असतील तर त्याच्यासाठी सुद्धा आपण सर्कल यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण फ्लोचार्ट ड्रॉ करू शकतो. So I hope all of you understand the concept of the flowchart, their symbols, their advantages and their disadvantages. Thank you.